अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 5 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे आपली चूक आपल्याला सुधारावी लागेल, आम्ही आपल्या चुका दाखवून देणार. भाग 1. जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत माणूस चुकाच करतो. चुका करणारा मूर्तिमंत पुतळा म्हणजे माणूस. चुका आणि शिका असे असेल तर ठीक, होणे स्वाभाविक आहे. चूक करा, चुका करा, मात्र एकदा केलेली चूक पुन्हा करू नका. जो माणूस कार्य करतो तो चुकतोच, तो काही ब्रह्मदेव नाही. सर्वच ज्ञान त्याला असेल असे नाही. अशा चुका होणे स्वाभाविक आहे. मात्र जाणून बुजून चुका करणे, याचे परिणाम काय आहेत हे माहीत असून चूक करणे याला काय म्हणावे? दारू पिणे वाईट आहे हे माहीत आहे, मग दारू प्यायली तर ती होणारी चूक तो अपराध क्षमेला पात्र नाही. विस्तवावर पाय दिल्यानंतर भाजते हे माहीत असूनही विस्तवावर पाय देणे चुकीचे नाही काय? मग भाजल्यावर ओरडत बसणे, रडत बसणे हे मानवी जातीला शोभते का? अज्ञानातून चूक होणे एक वेळ मान्य होतेच, मात्र एकदा त्याचे ज्ञान झाल्यानंतर पुन्हा तशा चुका करत राहणे हे काय शहाणपणाचे आहे? चुकामधून जो शिकेल तो टिकेल व त्याचे कल्याण होईल. मात्र चुकामधून शिक्षण घेण्याची पात्रता ज्याने अंगी बाळगली त्याला आपोआप सुधारण्याची संधी मिळाली. या जगामध्ये बळी तो कानपिळी हा न्याय आहे. बलवानाने त्याच्याकडे बल नाही त्याच्यावर अन्याय करणे ही चूक आहे. त्याला वाटेल तसे बोलणे, त्याला मारणे, त्याचे द्रव्य हरण करणे, त्याच्या घरच्यांना त्रास देणे हा अपराध होतो. अपराधाला क्षमा नसते. निसर्ग तुम्हाला माफ करू शकत नाही. ते कधी ना कधी उगवणारच आहे. चेंडू जसा तुम्ही भिंतीवर माराल तसाच तो तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही काळजीच करू नका. अल्लाह के घर देर है लेकिन अंधेर नहीं है. त्या कुटुंबाचे तळतळाट तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाहीत. शेरास सव्वा शेर भेटतो. तुम्ही जसे गरिबावर अन्याय करता तसा तुमच्यापेक्षा बलवान येतो आणि तुमच्यावरती तुम्ही केलेल्या अन्यायापेक्षा 10 पटीने अन्याय करतो. त्या वेळेला डोळ्यातून पाणी गाळण्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो. मग आपली कर्मे आपल्याला पुन्हा आठवत असतात. अरे रे, मी असा वागलो, त्याची मला फळे आता भोगावी लागत आहेत. दारू पिणे हे वाईट आहे हे माहीत असून सुद्धा दारू पिण्याची चूक केल्यानंतर त्याच्यापासून होणाऱ्या वाईट परिणामास आपणच जबाबदार असतो. संसाराची धुळदाण करी दारू, त्या दारूला हद्दपार करू असे नुसते म्हणायचे व आपणच दारू प्यायची. संसाराची धुळदाण होते, मुले बाळे अन्न पाण्या वाचून भुकेलेली राहतात, याला कारण आपण असतो. माणसाला परमेश्वराने बुद्धी दिलेली आहे. बरे, कोणते वाईट हे आपल्याला कळते, वाईट केली तर त्याची शिक्षा मिळणार आहे हेही कळते, तरीही आपण त्याच मार्गाने जातो, कारण ते आपले आवडीचे विषय असतात. चूक असली तरी मनाला त्याची सवय झालेली असते, परिणामी आपण त्या त्या चुका पुन्हा पुन्हा करीत असतो. लाचावले मन लागलीसे गोडी, लागलेली व्यसने मग सुटत नाहीत. म्हणून व्यसन करण्यापूर्वी व्यसन सुटू शकते. दारूचा पहिला ग्लास घेण्यापूर्वी जर ती दारू ओतून दिली, तुम्ही दारूच्या विळख्यातून सुटला. बघूया की पिऊन एकदा काय होतंय ते. पहिल्यांदा माणूस दारूला पितो, मग दारू माणसाला पिते. म्हणून चूक करण्यापूर्वीच त्या दिशेला टाकलेले पाऊल सावरणे हे खरे शहाणपणाचे लक्षण होय. चूक झाली माझी, मी काय बोलून गेलो, असे कधी कधी प्रसंग येतात. मात्र सुटलेला बाण आणि तोंडातून गेलेला शब्द पुन्हा माघारी घेता येत नाही. तो त्या माणसाच्या हृदयात घुसतो, त्याचे काळीज कापतो आणि तो माणूस आयुष्यभर आपल्यासाठी दुखावला जातो. दुसऱ्याची हृदय दुखावण्याचा अधिकार तुला कोणी दिला? दुसऱ्याची हृदय दुखवू नये, दुसऱ्याचे हृदय दुखवणे ही मोठी चूक आहे. त्यापेक्षा मने जोडणे व सुमने वेचणे हे केलेले काय वाईट आहे? कधी कधी बायको सुद्धा म्हणते, माझी चूक झाली तुमच्याशी लग्न करून. म्हणजे त्यात सर्वच खोटे असते असे नाही. लग्न हा दोन जीवाचा प्रश्न असतो. त्या दोन्ही जीवानी केलेला तो अपराध असतो, तो एकमेकासाठी केलेला अपराध असतो. त्याची फळे त्या दोघांना भोगावी लागतात. उभा जन्म बंदीशाळेमध्ये काढल्यासारखे दोघेही काढत असतात. रोज त्यांची भांडणे होत असतात. म्हणून मी म्हणून राहिले, दुसरी असती तर कधीच निघून गेली असती. मी होते म्हणून तुमचा संसार झाला, ही तिची प्रसिद्ध वाक्ये तो रोज ऐकून कंटाळलेला असतो. मग हा सुद्धा एखाद्या दिवशी बोलतो, पुन्हा तिला तोंड वर करायला जागा राहत नाही. लग्न केले हा काय माझा गुन्हा झाला असे म्हणण्याची पाळी येते. माणूस पदोपदी चुकत जात आहे. घरातून बाहेर पडला की घरातले पुरत नाही म्हणून परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहणे ही त्याची पहिली चूक. तिथून ऑफिसमध्ये गेला, मनापासून काम करायचं नाही ही दुसरी चूक. टेबला खालून किंवा टेबलावरून घेणे, त्याशिवाय काम न करणे ही तिसरी चूक. ऑफिसमधल्या काही वस्तू घरी चोरून आणणे ही चौथी चूक. चोरून जुगार मटका खेळणे, चोरून दारू पिणे, पत्नी सोडून अनेक ठिकाणी संबंध ठेवणे, आपले पैसे चोरून आपल्या आवडत्या व्यक्तीला देणे, जिथे जाईल तिथे चोरणे हाच त्याचा धंदा असतो. दुसऱ्याची वस्तू आपली समजणे ही आणखी चूक. कायम अहंकार बाळणे, कायम रागावणे, कायम वासनेचा आणि त्याच्या पूर्तीचा विचार करणे, हे हवे ते हवे हा विचार कोणत्याही पद्धतीने कृतीत आणणे हा अहंकारच सर्वनाश करतो.
बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महा.